स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय साहित्य वाटप व वा मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम निमित्ताने नि इम्रान सोशल वेलफेअर फाउंडेशन तर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप तसेच विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक वह्या पेन पेन्सिल ड्रॉइंग साहित्य आदी मिळून त्यांचा शैक्षणिक प्रवास अधिक सुलभ होणार आहे याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते इम्रान डफेदार व फाउंडेशनच्या मार्गदर्शिका श्रीमती यास्मीन डफेदार उपस्थित होते त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्व पटवून सांगत भविष्यात अशा सामाजिक उपक्रमांची गरज अधोरेखित केली कार्यक्रमात डॉक्टर अनिल जाधव बीबी पाटील सर बिराजदार मामा अनिल शिंदे खटावकर सर मस्जिद संदी पूनम देसाई विनोद राणे हिदायत मुल्ला पंडित मामा शहानवाज पटेल पांढरपट्टे मामा उमेद पठाण मोहसीन राक्षे जाहिरुद्दीन जमादार रज्जाक मुल्ला शकील मनेर मोहसिन जकाते अशोक पुजारी मामा सचिन मासाळे जाफर मुजावर यांच्यासह अनेक मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रदीप कदम पिंटू जाधव इम्रान बागवान जक्रिया शिरोळे मोहसिन नदाब साद नाईक एजाज पिरजादे खालीद संदी आर्यन बनसोडे विराज कुंभार सिद्दीक मोमीन रफिक जमादार रहीम मुल्ला रफिक मुल्ला परिश्रम घेतले पालक व उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक करताना अशा सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक उत्साह वाढतो व वा समाजात शिक्षणाचे महत्व अधिक दृढ होते असे मत व्यक्त केले एम एस फिफ्टी वन न्यूजकरिता मुबारक शेख